सकाळी सकाळी कामाची घाई, मला कुणाची मदत नाही, अंगणाला सारवण घालीते, त्यावर मी रांगोळी काढीते.
मंगळागौरी खेळत असताना निवांतपणा, मोकळेपणा, आनंद व त्यासोबत कौतुकाचा वर्षाव सुद्धा. आणि म्हणूनच श्रावणाची रिमझिम सुरू झाली की नवविवाहितेच्या मनातील आठवणी आकाशातील आभाळासारख्या बहरू लागतात आणि उंच आभाळात उडणाऱ्या पक्षाकडे लक्ष जाताच ती जणू त्या उडणाऱ्या पाखरांसोबत सांगावा ध्यानते, घेऊन का ढोलविशी सांगावा माझ्या माहेरा. एक दोन तीन स्टार्ट. ऋण झुण द्या पाखरा, ऋण झुण द्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा, जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब ऋण करा, आली गौराई अंगणी तिला लिंब ऋण करा. गवरबाई गवर mangalagaur, तुझे लाग देवी
आणि मग काय, बाईसाहेब नटून बसल्या की मंगळागौरीच्या पूजेला. पूजा म्हटली की जागर हा आलाच. जागर म्हणजे मनमुराद खेळ आणि गाणी, हश्या, उखाणे, मस्करी, नट्टापट्टा झाला व बाईसाहेबांची स्वारी निघाली आहे बाजारात, खुशीत, मजेत, आनंदात डोलत डोलत पैठणी घ्यायला. चला तर मग खेळूया आगोटा पागोटा आगोटा पागोटा.
म्हणते चंद्राची साडी, मेघ म्हणते आगोटा पागोटा, मथुरेचा पेढा, आई ग म्हणते मथुरेचा पेढा, आई ग म्हणते आगोटा पागोटा, आई ग म्हणते शिंगोटा, आगोटा पागोटा.
त्यावर उतारा काय, तर द्यायचं पाठवून त्यातल्या एकीला शॉपिंगला. शॉपिंग म्हणजेच सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा विषय. चला तर बघूया आता या नट्टापट्टा करून बाजारात जायला निघालाय. हटुष्य पानबाई हटुष्य.
बाजारहाट करून घरी परतल्यावर काय परत गुजरणी उभ्याच आहेत कापूस पिंजायला. की किच पानबाई की की सागर मासा सू सू.
कितीच पानबाई की की सागर मासा सू सू, आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या ग पिंजणी, कापूस आमचा सरकीचा, पाऊस पडला मोत्यांचा. कितीच पानबाई की की सागर मासा सू सू, कितीच पानबाई की की सागर मासा सू सू.
मंगळागौरीचा कार्यक्रम म्हटला की मामाकडची भेटवस्तू मिळतेच नव्या नवरीला. बघूया तर हिला काय मिळालंय ते. चला ग चला चला खेळूया लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या लाट्याबाई लाट्या.
लाट्या मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, सारंगी पेट्या, सारंग तू सारंग तू, कैलासच्या झाडाखाली महादेवा तू, कृष्ण कुंजरी कृष्ण कुंजरी, भीतीवरचा हार माझा सात पदरी, काय सांगू माय काय सांगू माय, भीतीवरचा हार माझा लई राजकी काय. लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या चंदनी लाट्या.
मामाने दिलेल्या सारंगी पेट्या पाहून सगळ्यांना किती आनंद झाला. अगदी राणावनात आळुंकी साळुंकी खेळू लागल्या. चला ग चला खेळूया सालम साळकी तुझी माझी पालखी.
दोघी दोघींनी खेळायचं. अच्छा. दोघी दोघी समोरासमोर उभ्या राहून खेळतो. मी दाखवते. थोडे लांब व्हा गं, थोडे लांब. सालम सालकी तुझी माझी पालखी, सालम सालकी तुझी माझी पालखी, पालखीत बसून खोबरं किसू, पालखीत बसून खोबरं किसू, चल चल राधे वनात ग, चल चल राधे वनात ग, चाफ्याचं फुल माझ्या कानात ग, चाफ्याचं फुल माझ्या कानात ग, सालम सालकी तुझी माझी पालखी, सालम सालकी तुझी माझी पालखी, पग टाकू बाई पग टाकू, पग टाकू बाई पग टाकू, गेले होते राणी फुल माझ्या कानी, गेले होते राणी फुल माझ्या कानी, पग टाकू बाई पग टाकू, पग टाकू बाई पग टाकू, पग टाकू बाई पग टाकू, पग टाकू बाई पग टाकू.
रात्र जागवायची म्हणजे फेर हा आलाच. चला चला सगळ्या जणी या ग या, सगळ्या जणी या, आपण खेळूया खुर्ची का मिरची जाशील कैसी, खुर्ची का मिरची.
खुर्ची का मिरची?
व्हिडिओ कर ना.
आई बोलावते, बाबा बोलावतात, खुर्ची का मिरची? नणंद बोलावते, खुर्ची का मिरची? नणंद बोलावते, जाऊबाई बोलवतात, सासूबाई बोलवतात, खुर्ची का मिरची? देव बोलावतात, जाशील गावची, खुर्ची का मिरची?
अगं अगं अगं, काय पडलं? काय घरांगळ्यात आलं? अगं बाई, गाठोडं कुठून आलं? काय आहे ग त्यात? बघू बघू. चला तर, गाठोडं गाठोडं नव्या जुन्याचं गाठोडं.
आठवडं गाठोडं नव्या जुन्याचं गाठोडं, साडीने घातलं गाठोडं, मेहंदीने घातलं गाठोडं, हळदीने घातलं गाठोडं.
गाठोडं गाठोडं. गाठोड्यातील नव्या जुन्यांचा विचार, नात्यांचा गोफ विणण्याची कला बायकांना जन्मजात असते. बघूया तर बायका कसा गोफ विणता येते. गोफ विणू बाई गोफ विणू.
गोपिणू अर्ध्या रात्री गोपिणू, गोपिणू बाई गोपिणू, अर्ध्या रात्री गोपिणू, घरच्या घरे पोटाला बरे, न त्याची म्हातारी मरे, मेली तर मेली कटकट गेली, उद्या मरायची ती आजच मेली. गोपिणू बाई गोपिणू, अर्ध्या रात्री गोपिणू, घरच्या घरे पोटाला बरे, न त्याची म्हातारी मरे, मेली तर मेली कटकट गेली, कातळूच्या पानात गुंडाळून ठेवली. गोपिणू बाई गोपिणू, अर्ध्या रात्री गोपिणू, गोपिणू बाई गोपिणू, अर्ध्या रात्री गोपिणू.
अय्या किती छान मजा आली हा. गोफ सगळ्यांनी छान विणला. कधीतरी समुद्रकिनारी पण चक्कर मारावी, लाटांचा खेळ बघावा, तरंगणाऱ्या होड्या बघाव्या आणि ती चित्र मनावर कोरत घरी यावं. चला तर त्याचा आनंद लुटूया. खेळूया फुगडी. बल्लव रे नखवा हो बल्लव रे रामा.
हो बल्लो रे रामा, बल्लो रे नकवा, हो बल्लो रे रामा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा. हिंगण भेटतो तुपात लोटतो, हिंगण भेटतो तुपात लोटतो, हिंगण भेटतो तुपात लोटतो, हिंगण भेटतो तुपात लोटतो.
अगं बाई, झिम्मा राहिला. आपला झिम्मा खेळायला किती मजा येते. चला तर मग झिम्मा खेळूया. सरसर गोविंदा येतो. चला ग चला खेळूया, पटापटा चला.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम, कपाळाचे झिम, झिम गेले फुटून, पोरी गेल्या तुटून. साई नृत्य. एक दोन तीन तीन चार. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या या गुलाला मेला, आमच्या वेण्या झाल्या लाल. घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा. आल्या फिरत्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. लाड सांगू बापाला, पैसे मागू काकाला. शंकर आमचे मेहुणे, दोन दिशांचे पाहुणे. एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार.
आता खेळूया कोंबडा.
कोंबडा आला माझ्या दारी, घाली त्याला चारा, मागून त्याला पाणी. हळद लावून पिवळा गेला, बातीन बांधून नवरा गेला. अक्काबाईचा कोंबडा, अक्काबाईचा कोंबडा.
मंग मंगळागौरीच्या खेळाचं वैशिष्ट्य म्हणजे हे खेळ करमणूक तरी जातात, पण हे खेळ म्हणजे त्यावेळच्या स्त्रिया जीवनाचं प्रतिबिंब जणू आता. बघा ना, नवीन लग्न झाल्यावर ह्या मुली त्यांची ती कामं तरी काय, परसवाडी जायचं आणि भाज्या खुडायच्या, अशी ती त्यांची काम. चला तर मग खेळूया आवला वेचू की कावला वेचू.
वेचू आवला कवल्याची भाजी वेचू, कारला तोडू की दोडका तोडू, आवला कवल्याची भाजी वेचू, आवला वेचू की कवला वेचू, आवला कवल्याची भाजी वेचू, आवला कवल्याची भाजी वेचू.
आता म्हणावं लागेल आवला कुठे आणि कौला कुठे.
आता म्हणावं लागेल आवला कुठे वेचू, कावला कुठे वेचू. एखाद्याचं नाही तर ही नावं ही पडद्याआड गेली आहेत. दोडका आणायचा की किसून त्याची चटणी करायची. कशी? किस बाई किस, दोडका किस. चला ग चला खेळूया.
किस बाई किस, दोडका किस. दोडक्याची फोड लागली गोड, आणि तोड बाई आणि तोड. दोडक्याची फोड लागली गोड, आणि तोड बाई आणि तोड. किस बाई किस, दोडका किस. किस बाई किस, दोडका किस. दोडक्याचं पाणी कावळ्या राणी, खेळग सुने नेतेपणी. दोडक्याचं पाणी कावळ्या राणी, खेळग सुने नेतेपणी. आठवडं केलं काठोडं केलं, आठवडं केलं काठोडं केलं. सासूच्या भ्यान चांदीला ठेवलं, सासूच्या भ्यान चांदीला ठेवलं. आता कसं करू बाई कुशीनं नेलं, आता कसं करू बाई कुशीनं नेलं. किस बाई किस, दोडका किस.
दोडक्याची फोड खाऊन पोट गच्च भरलंय. चला तर मग सुपारी तरी खाऊया थोडी. चिकन सुपारी फोडून दे बाई फोडून दे चिकन सुपारी.
फोडून दे बाई फोडून दे, चिकन सुपारी फोडून दे बाई फोडून दे, शाल लुगडी जोडून दे बाई जोडून दे, सतंग फुगडी लालूंगा बाई लालूंगा, थय्यम थय्या नाचूया बाई नाचूया, चिकन सुपारी फोडून दे बाई फोडून दे, चिकन सुपारी फोडून दे बाई फोडून दे, चिकन सुपारी फोडून दे बाई फोडून दे.
त्यानंतर नवीन सखी नटून टांग्यात बसून स्वारी निघाली आहे घाटात फिरायला. चलताय ना? चला ग चला. हट घोड्या हाट, बाजाराची वाट. चला खेळूया घोडा.
One two three start. हाट घोड्या हाट, हाट घोड्या हाट, बाजाराची वाट, हाट घोड्या हाट, बाजाराची वाट. बाजारात कोण आई नि बाबा, घरात कोण ताई नि दादा. हाट घोड्या हाट, खंडाळ्याचा घाट, हाट घोड्या हाट, खंडाळ्याचा घाट, खंडाळ्याचा घाट.
घाटातून आल्यावर सगळ्या सख्या दिंड मोडायला निघाल्या. दिंड मोड ग पोरी, दिंड्याची लांब लांब दोरी. दिंड.
दिंड मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंड कसं मी मोडू, दिव्याची लांब दोरी माका लाव ग पोरी, मक्याचं पीक भारी, माका लाव ग पोरी, मक्याचं पीक भारी. देव पावलाय देव माझा नवसाला देव पावला, देव माझा मल्हारी, देवाची सोन्याची जेजुरी मल्हार, देवाची सोन्याची जेजुरी मल्हार, देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी.
दिंड तर मोडून झाली. चला तर मग पडवळ कारली भाजी तोडायला निघालो. चला अडवळ घुम बाई पडवळ घुम.
पडवळ गुण पडवळ गुण पडवळ गुण, पडवळीच्या वेळावर पाय कसा धू, पाय कसा धू, नागिनच्या फण्यावर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू, मुठभर तांदूळाचं वाण कसं देऊ, वाण कसं देऊ, पडवळ गुण पडवळ गुण, आडवळ गुण पडवळ गुण.
फुगडी फुगडी म्हणजे वेग, फुगडी म्हणजे वेग. जगाच्या वेगाशी स्पर्धात्मक गतिमान जीवनाशी स्वतःला ॲडजस्ट करून, अगदी ॲडजस्ट करून आजची स्त्रीही कशी ताठ मानेनं उभी आहे. आपल्या जोडीदाराच्या लयाशी लय जोडून ती संसाराची फुगडी पण डौलदारपणे खेळत आहे. हो की नाही? चला तर मग खेळूया फुगडी, दंड फुगडी, साधी फुगडी, एका हाताची फुगडी. खेळूया खेळूया, चला हा.
चारो एक भूमी चारो चारो, पाच खडे मांडू मांडू, पाच खडे मांडू मांडू, एक खडा मोठा मोठा, एक खडा मोठा मोठा, सईलाने खोटा खोटा, सईच्या बानी बुगड्या बुगड्या, सईच्या बानी बुगड्या बुगड्या, आपण जोडू फुगड्या फुगड्या, आपण खेळू फुगड्या फुगड्या. फुई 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 फुई. माझे दोन्ही खडे एका हाताची ताट घुसळ ग घुसळ ग, ताट घुसळ ग घुसळ ग, लोणी काढ ग काढ ग, लेकराला लोणी दे ग दे ग, सार लोणी हित ग हित ग, काम घुसळ ग घुसळ ग.
त्यानंतर घुम घुम घुमारी घुम, घुम घुम घुमारी घुम.
घुमारी घुम घुमारी घुम पोरी घुमारी घुम, घुम घुमारी घुम घुमारी घुम पोरी केतकी पान, शिव शिव शिवारी पोरा, केतकी पानाचा लावलाय तुरा, बापाला लगीन पसंत हाय, लेक तुझा माझा जावई हाय, लेक तुझी माझी सुनबाई हाय, घुमारी घुम पोरी घुमारी घुम, घुम घुमारी घुम घुमारी घुम पोरी घुमारी घुम, घुम घुम.
घर आवरून झालं तरी काहीतरी राहतच, बिनसतच, भांड्याला भांडं लागतंच. आणि झुंजतं ते भांडण जे की नाही पूर्वीपासून होत आलंय, ते आताही आहे बरं का. तुम्हाला माहिती तर आहेच, सांगा काय? तर खेळूया सासूसुनीचं भांडण. चला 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 खेळूया. अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाईंना पकडलं वाटतं. सुनबाई नाव घ्यायला लागणार हा, नाव घ्यायचं तुम्ही, आठवून ठेवा, नंतर घ्या, चालेल आम्हाला. सक्ती नाही ग. हो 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 चालेल हा.
आता पिंगा घालू. चला ग, पिंगा घालूया. या बायका बघा, आपल्या लेकाचं, आपल्या लेकीचं कसे गुण सांगतायत गाऊन. बघा ना पिंगा.
माझा पिंगा जातो मंगळी आणतो समई, पिंगा ग पोरी पिंगा. माझा पिंगा जातो मंगळी आणतो समई, पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्याची माझ्या पिंग्याची उत इष्ट ग पोरी पिंगा. माझ्या पिंग्याची माझ्या पिंग्याची उत इष्ट ग पोरी पिंगा. माझा पिंगा जातो तुळशी आणतो कळशी, पिंगा ग पोरी पिंगा. माझा पिंगा जातो तुळशी आणतो कळशी, पिंगा ग पोरी पिंगा. माझा पिंगा आला दारी आणला चोरी, पिंगा ग पोरी पिंगा. माझा पिंगा आला दारी आणला चोरी, पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा.
खेळूया सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू.
सडू तांदूळ सडू, तांदूळ आमचे सडकाचे सडकाचे, जावई आमचे जेवायचे जेवायचे. सडूबाई सडू तांदूळ सडू, तांदूळ आमचे सडकाचे सडकाचे, जावई आमचे जेवायचे जेवायचे, भाऊजी आमचे जेवायचे जेवायचे. सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू.
अगं काय हे तांदूळातून काय किडा आला वाटतो, कातकिडा. ई ग.
चढला बागुलडा कातकिडा पायमुरडा, पायावर चढला बागुलडा, किती ग बाई घाणेरडा घाणेरडा.
त्यानंतर अलीकडच्या कॉम्प्युटरच्या युगात त्यामध्ये ज्या भाज्या सुद्धा बोलू लागल्या. काय म्हणतात त्या भाज्या, चला बघू तर. खेळूया वाकडा झिम्मा. मुळा म्हणतो मुळा म्हणतो.
आता मारामारी नका करू. इथं बस, इथं.
फुलं घालून बरेच काही होऊन गेले. पूर्वीच्या अबला आता सबला झाल्या. पाणी लाटा ग पाणी लाटा ग, खेळूया पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
बघू कसे करतात.
खेळूया एक मजेशीर खेळ. हसू नका हा कोणी, पण यात देखील एक खरी करामत आहे हा. खेळूया ताम तवली कंबर सख्यांनो, खेळूया. तवली कंबर लावली ताम तवली कंबर लावली ताम तवली कंबर लावली ताम तवली कंबर लावली कंबर लावली कंबर लावली कंबर लावली. सगळे खेळ झाले, खूप मजा आली. हो ना ग? हो ग. अगं अगं, पण तू नाच ग घुमा विसरलीस ना ग. अरेच्चा, आपण खेळूया चला नाच ग घुमा. ए चला ग चला खेळूया नाच ग घुमा कशी मी नाचू. अगं अगं आपण तर
सासूबाईंचं धुणं धुणं टावेलचं
नंबेचं धुणं खुसू खुसू, खुसू खुसू, तुमचं धुणं खुसू, आपलं धुणं खुसू खुसू खुसू. शेवटचा हे राहिलाय, कोणीही उठू नका. शेवटचा एक खेळ राहिलेला आहे आणि त्यानंतर प्रार्थना आणि सांगता होईल. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? आज वार सोमवार, महादेवाला नमस्कार. आज वार मंगळवार, शंकराला नमस्कार. तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? तिखट मीठ मसाला. प्रार्थना. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. भारत माता की जय.